तीन बाजून अठेचा मिनिटे पीएम पांच आठ दोन शून्य दोन चार निरंजन कदम श्रवण सोमवार हजार चौबीस मिड़े सुख समाधान होतील इच्छा पूर्ण ऐका श्रावणत पहिल्या सोमवारी शिवामुठी की कहानी श्रवण सोमवार दोन हजार चोवीस श्रावणे सनवार वरत्वक्य दानधर्म या महीना मानला जो श्रावणत शंभोमहादेवाला प्रत्येक सोमवारी शिवामुठ वह ली शिवामुठी कहाणी ऐका किंवा वाचा यामुळे तुमच्यावर भोलेनाथाची कृपा सदैव राहील या शिवामुठीची कहाणी सांगितली जाते तुम्हाला माहित आहे का ती कहाणी चला वाचूया तीन वाजून एक्कावन्न मिनिटे पीएम पाच आठ दोन शून्य दोन चार निरंजन कदम श्रवण 2024 या कथे शिवाय अपूर्ण श्रावण व्रत वाचा कथा श्रवण धार्मिक मान्यते धार्मिक श्रावण शिव माता पार्वती पृथ्वी वास करता। श्रावण मास हा अतिशय पवित्र है महीनिया विधिवत पूजा शिव आणि माता पार्वती ची विशेष कृपा होत भक्तांचे सर्व संकट दूर होता श्रावण सोमवार विशेष पूजा व्रत कथा व्रतकथा ऐकल्याने खूब लाभ होतो। लॉर्ड शिवा श्रवण सोमवार व्रत व्रतकथा पंचांगानुसार पांच ऑगस्टपासन श्रावण मासारंभ होता है देवांचे देव महादेवाला हा महीना समर्पित है शिव साथी श्रावण मास सर्वोत्तम श्रेष्ठ मानला जातो श्रावण देवान से देव महादेव यंची विधिवत पूजा के लिए नुसार, श्रावण महादेव आनी माता पार्वती पृथ्वी वास करता पार्वती ची विधिवत पूजा के भक्तांवर विशेष कृपा होते श्रावणत पूजेला जितके महत्व है तितकेच महत्व श्रावण सोमवार व्रत कथेला है। चला जाणून घेऊया चला जाणून घेऊया काय आहे श्रावण सोमवारची व्रत कथा अशी आहे श्रावण सोमवार व्रत कथा पौराणिक कथेनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता मात्र त्याला संतान नव्हते मुळबाळ नसल्याने तो खूप दुःखी होता संतांसाठी ते दर सोमवारी व्रत व पूजा करत असे सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला हा सावकार तुम्हारा भक्त है तो तुम्हारी पूजा करते भक्तिभावान करतो त्याची इच्छा पूर्ण के लिए पाजे हे जग जगकर्मा है क्या ज्या जसे कर्म है तसे त्याला फल परंतु माता पार्वती झिद्दीपुढ़ महादेवाला ईका लगल त्यानुसार महादेव म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो पण हा मुलगा फक्त बारा वर्षे जगेल माता पार्वती आणि महादेवाते हे संभाषण सावकार ऐकत होता त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख आणि त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजा सुरू ठेवली काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंद होता पण सावकार चिंतेत होता मुलगा अकरा वर्षांचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले सावकाराने मुलाच्या मामालाही सोबत पाठवले सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करावे त्यानुसार मामा आणि भाचा काशील निघाले आणि वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले वाटेच एका राज्यातील राजधानीत ते दोघे पोहोचले जिथे राजाच्या मुलीचे लग्न होते पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेला राजाच्या मुलाला एकच डोळा होता वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्याने विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया त्यानुसार सावकाराच्या मुलासोबतचा राजकुमारीचा विवाह पार पडला सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकनेला घडलेला सर्व प्रकार सांगत तुझे माझ्याशी लग्न झाले आहे तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एक डोळ्याने अंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणाला जात आहे सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला सावकाराचा मुलगा बारा वर्षांचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही नंतर तो आत जाऊन झोपला झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले हे कळाल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला योगायोगाने त्याच क्षणी महादेव आणि माता पार्वती तेथून जात होते रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे अन्यथा त्याचे आईवडील दुहखाने मरतील असे माता पार्वती महादेवाला म्हणाली माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवन दिले त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाले ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकनेचा विवाह झाला त्याच मार्गाने ते परतले त्या राज्याच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजक्नेला त्याच्यासोबत पाठवले मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर मुलगा परत आला नाही तर आपण प्राणाची आहुती देऊ मात्र मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत त्याने महादेवाचे आभार मानले त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूप महत्व आहे जो कोणी सोमवार व्रत पाळतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे